हॅलो, नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ ना नवरात्रीतल्या दिवसांमधलाच हा एक व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर त्या दिवशी कलर ना केसरी रंग होता आणि माझ्याकडे केसरी कलरचा एकही ड्रेस नाही. तर बघा, आपल्याला नवरात्रीमध्ये कळतं की आपल्याकडे कोणत्या कलरची साडी आहे, कोणत्या कलरचा ड्रेस आहे. तर माझ्याकडे पहिले होता केसरी कलरचा ड्रेस, पण तो मी आत्ताच मी देऊन टाकला. म्हणजे इथं आमच्याकडे अनाथ आश्रममधली येतात कपडे घ्यायला, तर तेव्हा मी तो दे देऊन टाकला, कारण चांगला होता पण मला बसत नव्हता, कारण आता माझं वजन वाढलेलं आहे, त्यामुळे मला काय आता बसत नाही. आणि तशी एक दोन वर्षांमध्ये जे काही घेतलेले कपडे आहेत तर ते मला थोडेसे बसतच नाहीत, असं झालेलं आहे वजन वाढल्यामुळे. आणि हा जो मी आता ड्रेस घातलेला आहे ना, तर तोही जवळपास दीड वर्ष झाला असेल, नाही दीड दोन वर्ष झाला असेल असं मला वाटते घेऊन. पण मी हा दुसऱ्यांदा घातलेला आहे, कारण जेव्हा मी घेतला ना तेव्हा मला आवडला आणि जेव्हा घरी येऊन घालून बघितला ना तेव्हा मला खूप मोठा वाटायला लागला, कारण तेव्हा थोडीशी मी बारीक होते आणि मला असं खूप असं साईजला मोठा वाटला, पण तरी पण मी ठेवून घेतला, फिटिंग वगैरे केल्यावर छान दिसेल म्हणून. पण घातल्यानंतर पण मला इतकासा आवडला नव्हता आणि मी काय परत दिला नाही, चेंज वगैरे करून घेतला नाही, तसंच ठेवून घेतला. आणि आत्ता मी घातला आहे तर मला असं वाटतं की छान दिसतो आहे, मला सूट होतो आहे असं मला वाटतं आहे ड्रेस, आणि मला आवडला आत्ता. जेव्हा आता या ड्रेसला घेऊन या दीड दोन वर्ष झालं तेव्हा आवडला नाही घातल्यानंतर, आणि आत्ता मला हा ड्रेस आवडला तर बघा. तर ठीक आहे, त्यानंतर मग बघा आज नाश्त्यामध्ये ना डोसे बनवायचं ठरवलं होतं आणि आजचा दिवस होता संडे, कारण की त्यांना सुट्टी असते, त्यामुळे मग संडेच्या दिवशी जास्त तरी असा काही नाश्ता असतो, कारण इतर दिवशी तरी म्हणजे रोज काही नाश्ता मी बनवत नाही, मी एकटीच असते, त्यामुळे भाजी चपातीच असतं रोजचं तरी. पण संडेच्या दिवशी त्यांना सुट्टी असते, त्यामुळे काय ना काहीतरी नाश्ता असतो. तर आज डोसे बनवायचं ठरवलं होतं आणि कालच डाळ आणि तांदूळ जे आहे तर ते स्वच्छ धुवून दिवसभरासाठी भिजत ठेवून रात्री मिक्सरला बारीक वाटून ठेवलं होतं. सकाळपर्यंत इतकं छान फुगून आलेलं ना पीठ वरपर्यंत. तर सकाळी सकाळी मस्त, आता बघा संडे म्हटलं ना की माझं तरी निवांत रुटीन असतं, मी उशिराने उठते आणि मग बाकीचं सगळं अगदी निवांत असतं. आणि नाश्ता पण आमचा सुट्टीच्या दिवशी खूप लेट होतो, पण आज थोडा जास्तच लेट झाला होता, कारण की उठायला पण लेट झाला आणि त्यानंतर मग घरातली कामं आणि नंतर मग नाश्ता. त्यामुळे मग असा काहीतरी नाश्ता केला ना की दुपारच्या जेवणाचं काही टेन्शन राहत नाही, कारण की असा नाश्ता असला ना की अगदी पोटभर नाश्ता होतो आणि मग दुपारी काही लवकर भूक लागत नाही, त्यामुळे दुपारच्या जेवणाचं काही टेन्शन राहत नाही. तर इथे बघा दुपारी नाश्ता वगैरे करून घेतला आणि तिथून पुढे काय मग मी व्हिडिओ शूट नाही केला. मग संध्याकाळचे डिरेक्टली व्हिडिओ शूट करते. संध्याकाळचा चहा वगैरे बनवला आणि लागल्या हाती स्वयंपाक पण करायला घेतला. तर बघा आजचा दिवस माझा होता असं म्हणेन, कारण की सकाळी नाश्ता पण माझ्या आवडीचा, नाश्ता आमच्या दोघांच्या आवडीचा होता, पण संध्याकाळचं जेवण मात्र माझ्या आवडीचं होतं, जसं की पनीरची भाजी. आणि पनीर माझं एकदम फेवरेट आहे, भले पनीरचं काहीही असो, मला पनीर खूप आवडतं. आणि आता तुम्हालाही माहिती पडलं असेल की मला पनीर आवडतं, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की माझं फेवरेट आहे म्हणून, त्यामुळे तुम्हालाही माहिती पडलं असेल. तर माझं पनीर फेवरेट आहे, त्याच्यामुळे ना आजचा दिवस <laughs> माझा, कारण सकाळी नाश्ता पण माझ्या आवडीचा, तसं तर दोघांच्या आवडीचा होता नाश्ता, पण संध्याकाळचं जेवण मात्र माझ्या आवडीचं होतं, कारण की पनीर त्यांना इतकंसं आवडत नाही, पण माझं फेवरेट आहे, त्याच्यामुळे ते वरचेवर घरामध्ये सारखं पनीर असतं आणि माझ्यासाठी ते पण खात खातात, असं काही नाटकं नाही त्यांची चालत की हे नको ते नको. त्यामुळे आज मस्त बटर पनीर बनवलेलं मी आणि वटाणा भात आणि चपाती असं आजचं जेवण होतं. संध्याकाळचं असं जेवणाचा बेत होता. तर बघा चहा ठेवला आणि लागल्या हाती स्वयंपाकाची तयारी पण केली, जसं की चपातीचं पीठ मळून घेतलं. अजिबात मी टाईम वेस्ट नाही करत, जेव्हा काहीतरी असं बनवायचं असेल ना तेव्हा मी पटपट असं स्वयंपाक करायला घेते, जास्त अजिबात टाईम वेस्ट नाही करत. आणि आणि त्यानंतर बघा एक साईडला मी चहा ठेवला आणि तोपर्यंत बाकीची स्वयंपाकाची तयारी केली, म्हणजेच चपातीचं पीठ मळून ठेवलं. जसं की चपातीचं पीठ मळून ठेवलं ना, थोडा वेळ जास्त ठेवलं की तितकंच चांगलं आहे, म्हणजे चपात्या पण छान सॉफ्ट होतात त्यामुळे. आणि चपातीचं पीठ मळून ठेवलं आणि तोपर्यंत बाकीची तयारी केली, जसं की अद्रक लसूणची पेस्ट बनवली भातासाठी आणि कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली किंवा खडे मसाले हे सगळे काढून ठेवले भातासाठी आणि तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून हे सगळं घेतलं. आणि कणिकसुद्धा छान भिजली होती, कारण जितका वेळ चपातीचं पीठ तुम्ही मळून ठेवाल तितकी चपाती छान होते आणि जितकं सॉफ्ट पीठ असेल ना तितकी चपाती छान बनते. आणि मला तरी ना चपातीचं पीठ जास्त पातळ घट म्हणजे असं जास्त पातळ झालं ना की मला चपातीच लाटता येत नाही, त्याच्यामुळे अगदी मीडियम असेल तर बरं वाटतं. आणि पीठ असं सॉफ्ट पाहिजे म्हणजे चपाती पण छान होते. तर चपाती पटपट बनवून घेतली. आता तशी तरी आमच्याकडे असते संध्याकाळची भाकरी आणि सकाळचं टिफिन असतो, त्याच्यामुळे असते चपाती. पण आज मी बनवली होती चपातीच, कारण की पनीरची भाजी होती आणि त्याच्यासोबत तर चपातीच चांगली लागणार, त्यामुळे मग चपाती बनवली. आणि फक्त चारच बनवल्या होत्या तरीसुद्धा त्यातल्या राहिल्या, कारण की संध्याकाळचं काही जास्त चपाती खात नाही. आणि त्यानंतर मी ते चपाती केली आणि लगेच भाजी बनवायला घेतली. त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली होती आणि जे आपण तयार म्हणजे मसाला मिळतो पॅकेट मार्केटमधून बटर पनीरचा, तो आणलेला. तो आता मी डीमार्टला गेलो होतो तेव्हा buy one get one free होता, तर तेव्हा घेतलेला. तर तो आत्ता बनवला, आता त्याचा उपयोग झाला. असं बघा, डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना काही ना काहीतरी बाय वन गेट वन असं फ्री असतं, डिस्काउंटमध्ये पण भेटतं, पण एक्स्ट्राच्या वस्तू घेतो, त्यामुळे आपला डबल खर्च व्हायचा तो होतोच. कारण जसं बाहेर गेल्यानंतर रा आपण जेव्हा बाहेर जातो दुकानामध्ये सामान भरायला तेव्हा जे पाहिजे लिस्टनुसार तेवढंच घेऊन येतो, पण डीमार्टमध्ये गेल्यावर तसं होत नाही. डिस्काउंटमध्ये असतं पण एक्स्ट्राचं जे काय सामान न लागणारं पण असतं ते पण घेतो आणि तिथे खर्च होऊन जातोच आपला, असं होतं. तर इथे पनीर कट करून घेतलं आणि आता बघा मी बटर आणि तेल असं दोन्ही वापरलेलं आहे, कारण बटरमुळे एक थोडंसं छान भाजीला फ्लेवर येईल, त्याच्यामुळे म्हटलं की बटर पण वापरू. आता इथे काही जास्त बटर नाही घेतलं मी, फक्त दीड दोन चमचेच घेतलं असेल बटर, दीड एक दीड चमचाच घेतला असेल आणि बाकीचं तेल वापरलेलं आहे. आणि त्यानंतर मग इथे बघू शकता कांदा टोमॅटोची पेस्ट छान तेलामध्ये शिजवून घेतली तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर मग जो काय मार्केटमधला आणलेला बटर पनीर मसाला होता तर तोही तेलामध्ये छान असा शिजवून घेतला, म्हणजे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मग इथे मी मसाला म्हणजे चटणी जी आहे लाल तिखट तर ते घातलं आणि त्यानंतर मग तेही छान मिक्स करून घेतलं आणि नंतर मग पनीर कट केलेलं टाकलं. आता इथे बघा पनीर ना थोडंसं तेलामध्ये फ्राय करून पण घेतात, पण मी काय तसं घेत नाही, मला असंच आवडतं, सॉफ्ट बनतं पनीर. पण आता हे थोडंसं पनीर ना म्हणजे असं फ्रेश असेल ना तर ते कधी कधी तुटतं पण, पनीर असं जास्त हलवलं ना तर तुटतं पण पनीर. आता हे बहुतेक फ्रेश होतं त्याच्यामुळे थोडंसं तुटत होतं पनीर, पण भाजी मात्र इतकी छान झाली होती ना, खरंच खूप छान झाली होती भाजी टेस्टला. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा, अगदी सिम्पल रेसिपी आहे आणि मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे, असं नाही की पहिल्यांदाच दाखवलेलं आहे. तर आता थोडीशी जास्त घट्ट झाली होती त्यामुळे म्हटलं की थोडंसं पाणी टाकू, कारण की नंतर परत ती भाजी थंड झाली ना की मग आणखी घट्ट होते. आता गरम असल्यावरती पातळ वाटते, पण नंतर जेव्हा थंड होईल ना तर आणखी घट्ट वाटते. त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी, थोडंसं पाणी घातलं मी आणि थोडा वेळ छान पनीर मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केला. एक साईडला वाटाण्याची भा व सॉरी वाटाण्याचा भात पण केला. आणि असा होता आजचा जेवणाचा बेत. बघू शकता चपाती, वाटाणा भात आणि पनीर. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.